चैत्र पौर्णिमेनिमित्त उद्या गुरुवारी दहा ते बारा एप्रिल दरम्यान वाडी रत्नागिरी ज्योतिबा डोंगरावर चैत्र पौर्णिमेची यात्रा मोठ्या भक्तिभावानं पार पडते. या यात्रेनिमित्त महाराष्ट्रासह कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातून हजारो भाविक दाखल होत आहेत. ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात गुलाल आणि खोबऱ्याची उधळण करत भाविकांचा ओघ डोंगराकडे सुरूच आहे. यात्रेसाठी प्रशासनाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून चैत्र यात्रेसाठी प्रशासन सज्ज झाले आहे. उद्या दिनांक दहा ते बारा एप्रिल दरम्यान श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी ज्योतिबा डोंगरावर चैत्र पौर्णिमेची यात्रा मोठ्या भक्तिभावानं पार पडतीये. या यात्रेनिमित्त महाराष्ट्रासह कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातून हजारो भाविक दाखल होत आहेत. ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात गुलाल आणि खोबऱ्यांची उधळण करत भाविकांचा ओघ डोंगराकडे सुरू आहे. कोल्हापूर शहरातील पंचगंगा नदीघाट परिसर दिवसभर गर्दीने फुललेला असून घाटावर स्नानासाठी भाविकांची झुंबड उडाली आहे. या ठिकाणी महिलांसाठी कपडे बदलण्याची व्यवस्था, स्नानासाठी शॉवरची सुविधा यंदाही उपलब्ध करून देण्यात आली आहे.
मी प्रफुल्ल भाट, मी पंचगंगा आरतीसाठी भक्त मंडळातला कार्यकर्ता आहे. रोज मी पंचगंगा आरतीसाठी हजर असतोय आणि त्या माध्यमातून पंचगंगा आरती भक्त मंडळाच्या माध्यमातून शॉवर बसवलेला आहे की जेणेकरून भाविक चैत्रातले जे ज्योतिबा भाविक येतात त्यांना आंघोळीसाठी नियोजन केलेलं आहे की जेणेकरून पाण्यात उतरू नये आणि पाण्याचा अंदाज नसल्यामुळे बुडू नये म्हणून आम्ही शॉवर केलेला आहे. लेडीजसाठी वेगळं पॅक बंद मांडव आणि जेंट्ससाठी ओपन. त्यानंतर मेडिकल कॅम्प ठेवलेला आहे इथं. कुणालाही अचानक काय झालं तर मेडिकलसाठी डॉक्टर वगैरे हजर आहेत. आणि शेजारी एक ॲक्वागार्डचं सिंटॅक्स टाकी बसवलेलं आहे, त्यात भाविकांना पुढच्या प्रवासासाठी पाणी मिळावं आणि इथं पण पाणी पाण्याची सोय नसल्यामुळे इथं पाणी ठेवलेलं आहे आणि बारा ते दोनपर्यंत ताक ठेवण्यात आलेला आहे भाविकांच्यासाठी. हे पंचगंगा भक्त आरती मंडळाच्या माध्यमातून चालू आहे. दरवर्षीचा हा उपक्रम आहे आणि सगळ्या भक्तांनी ह्याचा लाभ घ्यावा.
या सर्व यात्रेकरूंच्या सेवेसाठी सेवेकरी दिवस रात्र कार्यरत आहेत.
तुमचा पहिला?
मी सुहास भेंडे, शिवाजी चौक तरुण मंडळ, शिवाजी चौक कोल्हापूर या मंडळाचा मी उपाध्यक्ष आहे. शिवाजी चौक तरुण मंडळाच्या माध्यमातून जवळजवळ एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून अनेक सामाजिक, विधायक आणि शैक्षणिक अशा पद्धतीचे उपक्रम या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून केले जातात. मंडळाचे अध्यक्ष व कोल्हापूर महानगरपालिकेचे माजी महापौर नंदकुमार वळंजू साहेब यांच्या नेतृत्वाखाली या मंडळाचं अनेक वर्ष जे काय काम चाललं आहे ते असंख्य कार्यकर्ते घेऊन या ठिकाणी ते सातत्यानं सुरू आहे. यावर्षी आत्ता मी ज्या ठिकाणी उभा आहे ते पंचगंगा घाटाच्या इथं जवळजवळ दीडशे ते दोनशे कार्यकर्ते आमचे हे सगळं मटेरियल गोळा करणे, भांडी, मंडप किंवा इतर सगळ्या व्यवस्था करण्यासाठी तीन दिवस अहोरात्र या ठिकाणी झटत असतात. ही तीन दिवसाची व्यवस्था भाविकांची सेवा करण्याच्या अगोदर गेली आठ ते दहा दिवस आमचं या ठिकाणी काम सुरू आहे.